नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पोलीस पथकाने MD mephedrone हा अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या टोळीचा शोध घेत त्यांना जेरबंद करत त्यांच्या ताब्यातून 4.5 लाख रुपये किमतीचा MD अंमली पदार्थसह चारचाकी वाहन, मोबाईलसह 17,15,100 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. मुजा उर्फ मुझफ्फर मैनुद्दीन शेख वय 43, शेख फरहान रजा मोहम्मद सादिक वय 22, अनिल मोतीराम वर्मा वय 35, हिना जीवन कापसे वय 35, सर्व राहणार नाशिक अशी आरोपितांची नावे आहे. पुढील कारवाई कामे भद्रकाली पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, किरण सिरसाट, सुदाम सांगळे, प्रवीण वाघमारे, संदीप भांड, विशाल काठे, प्रदीप मसदे, महेश साळुंके, प्रशांत मरकड, उत्तम पवार, कैलास चव्हाण, विशाल देवरे, मिलिंद परदेशी, शर्मिला कोकणी, राहुल पालखेडे, मुख्तार शेख, अमोल कोष्टी, आप्पा पानवळ, जगेश्वर बोरसे, मनीषा सरोदे, पोलीस हवालदार नाझीम पठाण आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.